यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान बुलबुळांची भूमिका असेल जारांगांची भूमिका असेल या सर्व याच्यावर एक थोडक्यात सारासार काय आहे आणि थोडक्यात आपलं त्याच्याबद्दल मत काय आहे थोडक्यात सांग माझं असं म्हणणं आहे की जे काही जनांगी साहेबांनी आतापर्यंत इथपर्यंत आणलं आंदोलन ते ठीक आहे पण आता त्यांच्या हातून चुका होऊ नये मला वाटतंय आता त्यांनी सरळ सरळ म्हणजे संविधानिकरित्या काय आपल्याला मिळू शकते नाही त्याचा शोध घेतला पाहिजे शोध घेण्यापेक्षा शोध आम्ही घेतलेलाच आहे तो फॉर्म्युला त्यांनी वापरला पाहिजे मान्य भुजबळ साहेबांनी ही भूमिका घेतली पाहिजे की मराठ्यांना आरक्षण देताना जर धक्का लागत नसेल आपलं आरक्षण वाढत असेल तर बाकी त्याला ना जे काही हरिभाऊ राठोड सांगतात त्याच्या भूमिकेशी मी सहमत आहे असं ते बोलले पाहिजे सरकारमध्ये बोलले पाहिजे बाहेर मीडियामध्ये बोलले पाहिजे किंवा ते म्हणतात की त्यांना वेगळं आरक्षण द्या त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे वेगळं आरक्षण म्हणजे काय कसं देणार मी जे सांगतो तसं त्यांनी सांगायला पाहिजे असं तर ह्या दोन तीन गोष्टी आहेत ह्या गोष्टी जर मान्य भुजबळ साहेबांनी समजून घेतल्या तर निश्चितपणे आरक्षण मराठा समाजाने मी आणि ओबीसीला धक्का लागता भविष्यातली आपली भूमिका मंडल आयोगच चॅलेंज करू हे सांगणं ठीक आहे ते जी भाषा आहे मंडल आयोग काय आहे महाराष्ट्रात आहे का मंडल आयोग देशामध्ये लागू झालेला आहे आणि मंडल आयोग विभागात लोकसंख्या किती आहे त्या देशाची लोकसंख्या एकशे तीस कोटी आहे ना एकशे तीस कोटी आहे ना ऐंशी कोटी लोकांसाठी मंडल आयोग आहे त्यामुळे धनांचे पाटील त्याच्यापुढे फार म्हणजे लहान पडतात देश फार मोठा आहे देशामध्ये असे कितीतरी आंदोलनकारी कितीतरी नेते होऊन गेले आणि होणार आहेत तर ते अशा पद्धतीने आपण की मंडल आयोग काय काय ठेऊ आहे का, का? मंडल आयोग नव जजेस डिक्लेअर केलेला आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याच्या ज्यावेळेस लोक विरोधात गेले होते त्यावेळेस नऊ जजेज आता त्या तुम्हाला अकरा जजेस मग बसवावं लागतील आहे <laughs> का आपल्याकडे एवढी ताकद आहे का अकरा जजेस बसून निर्णय घेण्याचे ते असू द्या ते एक त्यांची भाषा आहे घोळा बाबरा माणूस आहे एक रांठी भाषा म्हणजे रांगणी म्हणतो आपण त्याला तिथे त्याची आपल्या मराठवाड्याची भाषा आहे त्या फार चांगला बोलतो फार प्रामाणिक आहे फार त्यागी आहे आणि म्हणूनच चा, त्याचं नेतृत्व उभं राहिलं म्हणूनच मराठा समाज त्याच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे अनेक जे राजकीय प्रस्थापित नेत्यांना त्यांनी साफ सफाया केलेल्या आहे त्यामुळे त्यासाठी आम्ही मानतो त्यांना की एक प्रामाणिक आहे आणि निष्ठावान आहे समाजाची त्याची नाळ जुळलेली आहे समाजासाठी त्याग त्यांनी केलेला आहे परंतु आता जे केलेलं आहे ते जर त्यांनी कॅश केलं नाही तर परत अन्न हजारे हो झाले फार नाही म्हणून आमचं त्यांना विनंती आहे आपल्यामार्फत की त्यांनी हे जे काही मिळवलेलं आहे हे म्हणजे पचवता आलं पाहिजे यश पचवता आलं पाहिजे यश आलेलं आहे हे यश आपल्याला पचवता आलं पाहिजे आणि त्या अजून केलेली नाही आणखी समजताय सल्ला घेतला पाहिजे की साहेब काय करायला पाहिजे कसं मिळेल आम्हाला आरक्षण आमच्याकडे सगळं तयार आहे कसं आरक्षण मिळेल मी तुम्हाला चार चार दिवसात त्यांना सरकार आणि एकत्र बसून मी त्यांना आरक्षण मिळवून देऊ शकतो एवढं मी विश्वास तुम्ही बोलले की जरांगी पाटील एक तारखेपासून आपल्या पुण्यावर एक तारखेपासून अशी यात्रा करणार होत जर या आठ दिवसात झालं नाही मला विश्वास आहे की माझा जो फॉर्म्युला आहे जरांगे पाटील बुधवार साहेब आणि सरकार यांनी जर समजून घेतलं तर हे चार दिवसाचंही काम नाही हे आणि नाही झालं तर आम्ही आम्ही आमची भूमिका आमच्या ओबीसीना पटवून देऊ आणि मराठा समाज आणि ओबीसी एकत्र आणू आम्ही आणि त्याच्या परत आम्ही वेगळा लढा लढू आमचा लढा राहील उपवर्गीकरणाचा आमचा लढा राहील भाईचारा एकोपा गावगाडा हा अबाधित राहिला पाहिजे हुशार राहिला पाहिजे पुण्या गोविंदांनी हे जाणले पाहिजे हा आमचा लढा आहे ओके okay.